लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र कला, ज्या कलाने धडपड करत या सगळ्यामध्ये नैनाला तिचं हक्काचं स्थान मिळवून दिलेलं असतं, त्याच कलाला मात्र आता इकडे न स्वतः त्याच नैनाला स्वतः आता कला या सगळ्यामध्ये तिची भांडेफोड करणार आहे आणि सगळ्यांच्या समोर हे सत्य आणणार आहे. तीन महिने होऊन सुद्धा नैनाच्या शरीरामध्ये तिला काहीही बदल जाणवत नसतो. कला म्हणत असते, नै नैनाताई तू न जरा खातपीत जा, कारण कसं आहे ना, तुझ्या शरीरामध्ये जर ताकद असेल तर बाळ तंदुरुस्त होईल, त्यासाठी तुला मी दूध दिलंय बदाम टाकून. यावरती आता नैना ते पिण्यासाठी नकार देते. कला म्हणते असं काय करते, सगळं तीन महिने झालेत. मग रजनी म्हणते हो तीन महिने झालेत, आता आपल्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन मग बाकी सगळं व्यवस्थित आहे ना चेक करायला पाहिजे, सोनोग्राफी सुद्धा आता करण्याची वेळ आलेली आहे. त्यावरती मग मात्र नैना गडबडते. आबा म्हणतात आपले आंबेकर डॉक्टर आहेत ना, आपल्या कोल्हापूरमधले सगळ्यात मोठे स्पेशालिस्ट आहेत, आत्तापर्यंत आपल्या घरामधल्या सगळ्या डिलिव्हरी तिकडेच झालेल्या आहेत, त्याच हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत आपल्या घरातल्या बायका जातात, तिकडेच नैनाला घेऊन तू जा कला, आणि रजनी तू पण जा तिच्याबरोबर. यावरती नैना आता गडबडते, यांच्यासोबत जर आपण तिकडे गेलं तर आपलं भांडं फुटणार हे नैनाला माहिती असतं. त्यामुळे नैना म्हणते नाही आबा, म्हणजे कसं आहे ना, मी ना माझे नेहमीचे डॉक्टर आहेत ना त्यांच्याचकडे जाणार. आता हिचा नेहमीचा डॉक्टर कोण, तर डॉक्टर सौरव, ज्याच्यासोबत लग्न मोडलेलं असतं. आबा म्हणतात कोण आहे तुझा डॉक्टर? यावरती आता मात्र नैना सांगते म्हणजे खरं सांगू का तर ज्याच्यासोबत माझं ना साखरपुडा ठरला होता, आईबाबांनी ठरला होता, तोच माझा डॉक्टर, कारण पहिल्यांदा मला चक्कर आली त्यावेळेला त्यानेच मला पाहिलं होतं आणि या सगळ्यामुळे माझी ट्रीटमेंट त्याच्याकडेच चालू आहे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात मला काही हे पटत नाहीये, कोणीतरी लेडीज डॉक्टर असेल तर बरं, तो M B B S doctor असेल ना. यावरती नैना म्हणते हो, पण त्याच्याकडेच ट्रीटमेंट चालू आहे. आता मात्र कलाला खूप मोठा संशय येतो. कला म्हणते नैनाताई असं काय करतेस, अगं आंबेकर डॉक्टर इथले खूप मोठे स्पेशालिस्ट आहेत आणि तू तू मात्र त्यांच्याकडे न जाता दुसरीकडे जाण्याचं म्हणतेस, मला हे काही तुझं म्हणणं पटत नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे कला तिला बरंच समजवण्याचा प्रयत्न करते, पण नैना काही समजून घ्यायला तयार नसते. त्यावरती कलाला संशय येतो. मग मात्र नैना आता सौरवला भेटायला येते. सौरवला भेटायला आल्यावरती नैना म्हणते हे बघ सौरव, आत्ताच्या आत्ता त्यांनी मला सोनोग्राफी करायला सांगितलेली आहे, तर मला तुझ्याकडून सोनोग्राफीचे रिपोर्ट हवेत, दुसरे कोणाचे तरी तीन महिन्याचे प्रेग्नेंट असलेले रिपोर्ट दे, त्यांच्या तोंडावरती एकदा फेकते, मग सगळं माझं काम संपून जाईल. यावरती सौरव म्हणतो मी याआधी पण तुला सांगितलंय की मी तुला खोटे कोणतेही लेखी कागदपत्र देणार नाहीये, कारण याआधी मी सगळ्यांच्या समोर सांगितलं की तू प्रेग्नेंट आहेस, ती माझी सगळ्यात मोठी चूक होती, आणि तू तू तर मला लग्नाचं वचन दिलेलं आहेस ना, मला लग्नाचं वचन देऊन मग तू त्यांच्यासोबत का नाटक करतेयस खोट्या प्रेग्नन्सीचं?
जर तुला तिकडे राहायचंच नाहीये तर तुला नाटक करायची काहीच गरज नाहीये ना, असं म्हणत मात्र आता इकडे सगळ्यात मोठा आता सौरवने नैनाला पकडलेलं असतं. नैना म्हणते अरे तसं नाहीये, म्हणजे तीन महिन्याचे एकदा का मी त्यांना सोनोग्राफीचे रिपोर्ट दिले ना मग त्यानंतर बरं पडेल रे सगळं आपल्याला, म्हणजे अरे मी तुझीच आहे असं काय करतो असं म्हणत नैना त्याला भुलवण्याचा जरी कितीही प्रयत्न करत असली तरी आपल्या प्रोफेशनच्या वरती कोणतीही गोष्ट येईल हे मात्र सौरवला पटत नसतं. त्यामुळे सौरव नैनाची या बाबतीत मदत करायला तयार नसतो. नैना चिडते आणि म्हणते बघा जर तू माझी मदत नाही केलीस तर सगळ्यांना मी सांगून देईन की या सगळ्यामध्ये तू खोटं सांगितलं होतंस मी प्रेग्नेंट आहे म्हणून. यावरती सौरव म्हणतो काय तू माझ्यावरतीच उलटलीस, हे काय चाललंय तुझं? यावरती नैना म्हणते मग देतोस ना? सौरव म्हणतो नाही, मला तुझं हे वागणं काही पटतच नाहीये. यावरती नैना म्हणते हे बघ तुला जर का माझं वागणं पटत नाहीये ना तर ना तू तसं बोलून मोकळा हो. आता कसं आहे ना, जर तुला पेपर द्यायचे असतील सोनोग्राफीचे तर दे, नाहीतर माझं मी मॅनेज करेन असं म्हणत नैना आता सौरवलाच ब्लॅकमेल करायला लागते. आता सौरवकडे कोणता पर्यायच नसतो. मग मात्र आता इकडे सौरव कलाला फोन करून सांगतो की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. यावरती कला म्हणते माझ्याशी कशाबद्दल, काय बोलायचंय? यावरती इकडे आता सौरव सांगतो मला ना नैना ब्लॅकमेल करते. त्यावरती आता इकडे लगेचच कला विचारते नैना दीदी आणि तुम्हाला का ब्लॅकमेल करते, असं काय घडलेलं आहे? सौरव घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि सौरव सांगतो घडलेला सगळा प्रकार म्हणजे नैनाने मला खूप मोठा धोका दिला. नैनाने मला सांगितलं की ती माझ्या प्रेमात आहे, माझ्या प्रेमात आहे आणि म्हणून तिने माझ्याकडून मला सांगितलं की ज्या वेळेला आपला साखरपुडा होईल ना त्याच वेळेला तू सगळ्यांना सांग की मी प्रेग्नेंट आहे, पण नैना प्रेग्नेंट नाही आहे. आता कलाला जबरदस्त धक्का बसतो. कला म्हणते सौरव तू खोटं बोलतो आहेस. यावरती आता मात्र लगेच सौरव सांगतो नाही, तिने काय करून मॅनेज केलं हे मला माहीत नाहीये, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ती आत्ता मला ब्लॅकमेल करते. तिने मला सांगितलं होतं की माझं तुमच्यावरती प्रेम आहे आणि तुम्ही मला एकदा प्रेग्नेंट आहे असं सांगा, मग मी चांदेकरांना धडा शिकवते आणि परत तुमच्याशी लग्न करते. यावरती कला चिडते आणि मूर्ख आहेस का तू, म्हणजे ती तुझ्यावरती प्रेम करते मग लग्न राहुल सोबत का करत होती, एवढी साधी अक्कल तुला हवी होती ना. यावरती सौरव म्हणतो तिच्या प्रेमात मी वेडा झालो होतो, म्हणजे खरं सांगायचं तर माझं तिच्यावरती प्रेम हे अगदी कॉलेजपासून आहे. तिला मला माहीत नाही, ती मला ओळखत नाही, पण मी तिला कॉलेजपासून ओळखतो आणि माझ्या मनामध्ये तिच्याविषयीचं प्रेम कॉलेजपासून आहे. मला त्यामुळे ती कॉलेजपासून आवडत होती, पण म्हणूनच मला जेव्हा हे स्थळ आलं तेव्हा मी होकार दिला, पण तिने मला ही अशी अट घातली. आता मात्र कलासमोर सगळं सत्य येतं आणि इतकं सत्य येत नाही तर कला आता विचार करते म्हणजे नैनाताईंनी आपल्याला पण या सगळ्यामध्ये मोहरा बनवलेला आहे, आपल्याला सुद्धा मोहरा बनवून या सगळ्यामध्ये तिने आपल्याला पण अडकवलंय. चांदेकरांच्या सोबत आता आपण पण खोटे ठरलेलो आहोत.
या नैनाताईने आपल्याला पण खोटं ठरवलं, जी इभ्रत जी अब्रू वाचवण्यासाठी आबा प्रयत्न करतात ती नैनाताईने धुळीला मिळवली असं म्हणत चिडलेली आता मात्र इकडे कला सगळा मोठा निर्णय घेते. कला विचार करते, बाद झालं, नैनाताईची ही थेर आता मी चालवून घेणार नाही. आणि कला घरी येते. घरी आल्यावरती कला आता या सगळ्यांना समोर आणते. समोर आणल्यावरती कला म्हणते, मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची आहे आणि जी शिक्षा तुम्ही द्याल ना ती भोगायला मी तयार आहे. कारण दुसरीकडून कुठून तरी बाहेर कळून बाहेरून कळून उगाच पुन्हा गोंधळ होऊन कलावरती आरोप येण्यापेक्षा आता मात्र कला या सगळ्यामध्ये खूप मोठा स्वतःच सगळा खुलासा करण्याचा निर्णय घेते. कला सांगते, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे आता मी सगळ्यात पुढाकार घेतला होता म्हणून आत्ता पण पुढाकार मीच घेणं गरजेचं आहे. आबा म्हणतात, कशाबद्दल बोलतेस तू सुनबाई? यावरती कला म्हणते, आबा तुम्ही मला मोठ्या सुनेचा इतका मान दिलात पण मी त्याच्या लायकीची नाहीये. आबा म्हणतात, का, काय झालं? यावरती कला सांगते, मी न मी राहुलचं आणि नैनादीदीचं लग्न लावण्यासाठी पुढाकार घेतला होता, पण आज मला जी गोष्ट कळली ती शॉकिंग आहे. नैना दीदी माझ्या सकट तुम्हाला सगळ्यांना फसवत आहे, पण तिने मला मोहरा बनवलं. अद्वैत म्हणतो, म्हणजे कशाबद्दल बोलायचंय तुला? यावरती कला सांगते, मला सगळ्यांनी माफ करा पण नैना दीदी प्रेग्नेंट नाहीये. आता मात्र इकडे रोहिणीला इतका आनंद होतो. रोहिणी म्हणते, काय म्हणजे माझ्या मुलाला तुम्ही मिळून अडकवलं का? यावरती आबा म्हणतात, थांब रोहिणी, जर तुझ्या मुलाला अडकवायचं असतं तर हिने आत्ता तरी का सांगितलं असतं? यावरती रोहिणी म्हणते, आबा आत्ता सांगण्यापासून पर्यायच नाहीये, कारण आपण हिला सोनोग्राफीला घेऊन जाणार होतो ना. यावरती आबा म्हणतात, तू गप बसशील काय रोहिणी, जरा शांत बस, मला तिचं म्हणणं ऐकू दे. श्रीकांत म्हणतो, आबा आता काय ऐकायचं राहिलंय अजून? हे खरे कुटुंबीय आपल्यासोबत नेहमीच खोटं बोलत आले, आपल्यासोबत नेहमीच धाकधपट करत आले आणि तरी पण आपण गप्प बसायचं. आबा आता बास झालं. यावरती सरोज म्हणते, आबा तुम्ही दरवेळेला हिला पाठीशी घातलात, दरवेळेला हिला बोललात. रोहिणी म्हणते, यांनी कधी कुणाचं काही ऐकलंच नाही. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम, रोहिणी मॅडम आणि श्रीकांत सर माझं म्हणणं ऐकून घ्या, माझ्याकडून चूक झाली, मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. यावरती आता मात्र चिडलेला अद्वैत म्हणतो, काय चूक सुधारणार आहेस तू? त्यावरती कला म्हणते, मी आईला आणि बाबांना इकडे बोलवलंय, ज्याप्रमाणे दोष नसताना त्यांच्यावरती दोष आला तेव्हा पण मी शहानिशा केली, त्याचप्रमाणे चांदेकरांचा काहीही दोष नसताना जर कला म्हणते नैना फसवत असेल नैना दीदी तर मात्र मला हे सगळं करायलाच पाहिजे असं म्हणत ती आता बोलवते इकडे संगीताला आणि दिनकरला आणि घडलेला प्रकार सांगते. आणि त्यावरती ती सांगते, आई मी चुकले, म्हणजे मी या सगळ्यामध्ये चूक केली, मी नैनाताईवरती विश्वास ठेवला आणि मी चूक केली, पण नैनाताई चुकले, ती प्रेग्नेंट नाहीये हे त्याचे रिपोर्ट. असं म्हणत जसे प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट असतात तसेच खरे खरे रिपोर्ट आता मात्र कलाने सादर करत स्वतः आता नैनाकडे ती पाहते आणि नैनाताई तुला ह्या घरात थारा नाहीये, तू सगळ्यांना फसवून या घरात आलीस, तू माझा वापर करून या घरात आलीस, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं म्हणत आता मात्र धडाकेबाज निर्णय घेत कलाने नैनाची घरातून कायमची हकलपट्टी केलेली असते आणि आता चांदेकरांच्या घरामध्ये कलाचं स्थान अढळ असतं. नैनाचं थोबाड सुद्धा फोडत खोटारड्या नैनाची घरातून हकलपट्टी झालेली आहे. मालिकेमधला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.